नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शिवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन छान छान मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. तर प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट्स पाहायचे आहेत, कारण इथे आता जे काही शिवा आणि आशूचं लग्न झालेलं असतं त्या दोघांचा लग्नाचा विवाह सोहळा जो आहे तो छान पद्धतीने इथे आता संपन्न होत असतो. आणि संपन्न झाल्यानंतर इथे मात्र म्हणजे काही शिवाची सासू आहे म्हणजेच आशूची आई आहे त्या त्या ह्या लग्नाच्या खूप जास्त विरोधामध्ये असतात. खूप जास्त विरोधामध्ये असल्या कारणाने त्यांना हे अजिबात इथे मान्य नसतं. पण आता इथे जे काही आशूचे बाबा आहेत त्यांना मात्र इथे पूर्ण सपोर्ट असतो. त्यांना असं वाटत असतं की ठीक आहे, चांगलं झालं, दोघांचं लग्न झालं आणि शिवा आणि आशूचं तर पहिलंच लग्न झालेलं होतं आणि पहिलंच लग्न झालेलं असल्या कारणाने आता इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पुन्हा झालेल्या असतात. कारण आशूला कुठेतरी जाऊन रिअलाईज झालेलं असतं की त्याचं इथे शिवावरती प्रेम आहे आणि त्याला शिवासोबतच संसार थाटायचा आहे आणि त्यामुळे इथे त्याने ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या असतात. त्याने ह्या सर्व गोष्टी इथे केलेल्या असल्या कारणाने आता इथे जी शिवा आहे ती सुद्धा खूप खुश असते. इथे ज्या पद्धतीने सप्तपदी झालेल्या असतात त्या प्रत्येक सप्तपदीला इथे आता आपल्या आशूने शिवाला वचन दिलेलं असतं, मी तुझी कायम साथ देईन, आयुष्यभर तुला कधी सोडणार नाही वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर कायम मी तुझ्यासोबत राहीन, ह्या एक ना अनेक गोष्टींची साथ इथे दिलेली असते. ह्या एक ना अनेक गोष्टींची साथ इथे दिल्याच्यानंतर जी काही शिवा आहे ती सुद्धा इथे आता खूप खुश झालेली आहे. तिलासुद्धा खूप आनंद होत असतो की जो काही आशू आहे, आशू माझी एवढी काळजी घेतो आणि मला पाहिजे त्याच गोष्टी इथे झालेल्या आहेत, मला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं आणि ते झालेलं आहे. आशूने तिच्यावर असलेल्या प्रेमाची कबुली दिलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, जेव्हा हा लग्न विवाह सोहळा इथे पार पडतो आणि लग्न झाल्याच्यानंतर इथे ते थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला जात असतात. पण थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद घेत असताना मात्र इथे आता जी काही शिवा आशूची आई आहे, आशूची आई मात्र खूप चिडलेली असते. तिचं असं म्हणणं असतं की मला ही जी मुलगी आहे ती अजिबात पसंत नाही आहे किंवा मला ह्या मुल तू ह्या मुलीसोबत लग्न करावं असं मला मुळातच वाटत नव्हतं आणि तरीसुद्धा तू ह्या गोष्टी इथे केलेल्या आहेस, आमच्या विरोधात जाऊन तू त्या मुलीसोबत लग्न केलेलं आहेस, त्यामुळे मला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबातच मान्य नाही आहेत असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि ह्या सर्व गोष्टींचं त्यांचं म्हणणं असल्याकारणाने इथे आता आशू बोलत असतो, आई पण माझं सुख कशात आहे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पण आता मात्र इथे आशू आणि शिवाचा जो काही गृहप्रवेश आहे किंवा त्यांना घरामध्ये ही लोकं घेत नसतात, त्यांना सांगितलेलं असतं की ठीक आहे, तू आता तुझ्या मनाने लग्न केलेलं आहेस, मग जोपर्यंत तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभा राहत नाहीस किंवा कमवत नाहीस, तुमचा स्वतःचा संसार तुम्ही थाटत नाही, तोपर्यंत तुम्ही घराकडे यायचं नाही आणि त्याचबरोबर तुमचा आणि आमचा काही संबंध नाही आहे असं म्हणलेलं असतं. तेव्हा त्याच्या बाबाला तर त्रास झालेला असतो, आईला तर खरं त्रास होतच असतो, पण त्या दाखवत नसतात की आता या पद्धतीने वागायचं वगैरे. आणि तेव्हा शिवा जो आहे, जी आशू आहे, आशू आशू जो आहे तो इथे शिवाला घेऊन जात असतो. आता सुरुवातीला तर ही लोकं जी आहेत ती इकडे आशू शिवाच्या माहेरी जातात. शिवाच्या माहेरी गेल्याच्यानंतर तिथं त्यांचं जंगी स्वागत होतं. खरं तर वरातच एवढी मोठी असते आणि वरात एवढी मोठी असल्याने आशू खूप खुश असतो. तो शिवाचा हात धरून नाचत असतो. तेव्हा शिवा लाजत असते, ती बोलत असते, आशू अरे काय करतोस, आपली पहिली वरात आहे काही, असं बोलल्याच्या नंतर आता इथे जो काही आशू आहे तो बोलत असतो, आपली ही पहिली तर वरात नाही आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्ष लक्षात ठेवा, आपलं पहिले दुसऱ्यांदा लग्न होत आहे, त्यामुळे खरंच मी खूप खुश आहे आणि तुलासुद्धा इथे खुश राहायला हवं, असं इथे आशू जो आहे तो इथे बोलत असतो. आशू ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र शिवा खूपच खुश झालेली असते आणि शिवा अक्षरशः आशूचा हात धरून नाचत असते आणि त्याचबरोबर इथे आशू नकळतपणे शिवाला सुद्धा उचलून घेऊन वरातीमध्ये नाचत असतो. आता शिवाच्या माहेरी ही लोकं जातात. ही लोकं तिथे गेल्याच्यानंतर इथे त्यांचा गृहप्रवेश होत असतो. तेव्हा शिवा बोलत असते, अगं आई हे सगळं कशाला, आता पहिल्या वेळेसच गृहप्रवेश झालेला आहे, म्हणजे त्यांचं हे दुसरं लग्न असतं आणि दुसरं लग्न असताना आता इथे जी काही आशूची आई आहे, आशूच्या आईनं इथे घटस्फोटाचे कागदसुद्धा तयार केलेले असतात. घटस्फोटाचे कागद तयार केल्याच्यानंतर इथे जो काही आशू आहे, आशूने मात्र हे सर्व काही पेपर जे आहे ते इथे फाडून टाकलेले असतात आणि हे सर्व पेपर्स फाडून टाकल्याच्यानंतर त्यांना हा घटस्फोट पाहिजे नसतो. आणि जेव्हा आशूला हे रिअलाईज झालं की माझं शिवावरती प्रेम आहे आणि त्यामुळे त्याने ते घटस्फोटाचे पेपरसुद्धा फाडून टाकलेले असतात. आता गृहप्रवेश होत असताना जी काही शिवा आहे ती बोलत असते की आई, आमचं हे पहिलं लग्न वगैरे नाही आहे आणि आमचा एकदा गृहप्रवेश झालेला आहे आणि उखाणा वगैरे काय घ्यायचं आहे. तेव्हा इथे आशू बोलत असतं की आता खरं तर आम्हाला ह्या घरामध्ये सुद्धा यायचं नाही आहे, कारण मी आईबाबांना वचन दिले आणि त्यांना तसं सांगितलेलं सुद्धा आहे की जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही आहे आणि मी जर ह्या घरात परत आलो, तुमच्याकडे राहिलो तर मग मात्र इथे त्याच त्याच गोष्टी इथे पुन्हा होऊ शकतात. म्हणजेच की इथे जर मी ह्या घरामध्ये राहिलो तर मग आता इथे तुम्ही माझे लाड कराल, मग मी कसा सुधरेल, मी कसा स्वतःच्या पायावर उभा राहील, असे तिथे बोलत असतात. तेव्हा शिवाची आई बोलत असते, अहो जावई बापू असे काय करता, हे घर तुमचंच आहे आणि हे सगळं तुमचं आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी इथे बोलण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, असं तुम्ही का बोलत आहात, असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र शिवा तू तरी समजावं जावई बापूंना. तेव्हा शिवा बोलत असते, अगं आई तू काय खोटं बोलत आहे, तो अगदीच बरोबर बरोबर बोलत आहे. आता आमचं लग्न झालं आहे आणि आमचं लग्न झालेलं असल्याकारणाने आता इथे आम्हाला त्याला स्वतःच्या पायावर इथे उभं राहिलं पाहिजे, त्याला त्याचा संसार इथे थाटता आला पाहिजे आणि त्यालासुद्धा त्याची जिम्मेदारी इथे कळली पाहिजे. त्यामुळे आम्हाला इथे आता वेगळं राहावंच लागणार आहे आणि आम्हाला आमच्या गोष्टीचा विचार इथे करावाच लागणार आहे. हे सर्व काही इथे त्या गोष्टी इथे ती बोलत असतात.
आता ह्या सर्व गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर मात्र जो काही शिवा आहे, जी काही शिवा आहे ती इथे आशूचा हात धरत असते. ज्या काही वरमाळा काढून ठेवलेल्या असतात त्या वरमाळा इथे ते काढून घेतात आणि वरमाळा काढून घेतल्याच्या नंतर तिथून ते दुसरीकडे जायला निघालेले असतात. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला आशूच्या घरी मात्र त्याची आई जी आहे, आई, त्याचबरोबर बहीण, त्याचबरोबर आईवडील सर्वजण खूपच जास्त नाराज असतात. त्याच्या आईला आई त्याची जी काही बहीण आहे, बहिणीचा ना आईचा तर ह्या लग्नाला प्रचंड विरोध असतो. त्यांचं असं म्हणणं असतं की नाही, हे लग्न तुम्ही करायचं नाही आहे का आणि कशासाठी हे लग्न तुम्ही करत आहात आणि त्याचबरोबर हे लग्न करण्याचा तुमचा हेतू काय आहे वगैरे वगैरे, आणि ही मुलगी तुला अजिबातच सूट नाही, तू ह्या मुलीसोबत का लग्न करत आहेस, कशासाठी लग्न करत आहेस, हे एक ना अनेक प्रश्न इथे आता आशूला त्यांनी विचारलेले असतात. आशूला हे प्रश्न विचारल्यावर आशू बोलत असतो की माझं त्या मुलीवरती, तुम्ही जी मुलगी मुलगी बोलताय त्या मुलीवरती माझं इथे प्रचंड प्रेम आहे आणि त्या मुली मी त्या मुलीशिवाय सुद्धा इथे राहू शकत नाही. ह्या सर्व गोष्टी इथे त्यांनी बोललेल्या असतात. ह्या सर्व गोष्टी आता इथे त्याने बोलल्याच्या नंतर मात्र जे काही इथे घरी जे काही आशूचे बाबा आहेत ते गेल्याच्या नंतर आशूची आई बोलत असते, झालं तुमच्या मनासारखं सर्व काही, तुम्हाला तर त्या दोघांचं इथे लग्न लावूनच द्यायचं होतं ना. आणि तेव्हा इथे आशूचे बाबा बोलत असतात, अगं आपलं काय गं, आपल्यापेक्षा जास्त इथे मुलाचा आनंद सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, हो की नाही? मग आपण काय गं कशासाठी एवढं सर्व काही सहन करतोय, मुलांच्या आनंदासाठीच ना, मग तू सुद्धा आनंदी राहायला हवंस ना. आणि तेव्हा मात्र इथे आता जे काही त्याची आई बोलत असते, हो पण आता तो काय करेल त्याला काहीच माहिती नाही, त्याला काही येत पण नाही आहे. त्याचबरोबर इथे आता मी तर त्याला सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत या घरामध्ये यायचं नाही, पण तो काय करेल काय नाही ह्या गोष्टी मात्र मला इथे समजत नाही आहेत. असं म्हणूनच आशूची आई जी आहे ती आता इथे खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे मात्र दुसऱ्या बाजूला शिवाने आशूला खंबीरपणे साथ दिलेली असते आणि खंबीरपणे साथ दिल्याच्यानंतर ती इथे एकाच गोष्टीचा विचार करत असते. तिचं असं म्हणणं असतं, आता काही जरी झालं तरीसुद्धा आशू मी तुझ्यासोबत कायम आहे आणि आपला जो काही संसार आहे तो आपण मिळून थाटणार आहोत, त्यामुळे इथे आता मला कुठल्याच गोष्टीची चिंता नाही आहे, मला कुठल्याच गोष्टीची काळजी नाही आहे, हे असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग सर खूपच सुंदर आणि तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे म्हणून सांगू, कारण आता इथे नवीन जोडपं आहे, लग्न झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आता जो काही आशू आहे, आशूची मात्र खूप जास्त इथे धावपळ असते. कशा पद्धतीने इथे आता मी ह्या सर्व गोष्टी करतोय, म्हणजेच की आता नव्याने मी घर सर्व काही त्याला नव्याने करायचं असतं आणि त्याच्या आईवडिलांना नाव कमवून दाखवायचं असतं. ह्या सर्व गोष्टी इथे त्याच्या मनामध्ये सुरू असतात आणि त्या त्याच्या मनामध्ये ह्या सर्व गोष्टी इथे सुरू असताना मात्र आपली इथे जी काही शिवा आहे, शिवा मात्र इथे त्याला खंबीरपणे साथ देताना दिसत आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे रिव्ह्यू जर तुम्हाला ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा शिवा ह्या मालिकेचे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.